तर या व्हिडिओचा पार्ट 1 मी ऑलरेडी पोस्ट केलेला आहे, तो नक्की बघा. तर आम्ही निघालेलो आहे माझ्या मिस्टरांच्या मित्राच्या मुलाच्या वाढदिवसासाठी आणि त्यांनी मिस्टरांनी मला सांगितलं की नाही, तुला आज साडीच घालायची आहे आणि मी हो नाही हो नाही म्हणत म्हणत शेवटी फायनली साडी घातली आणि रेडी होऊन निघालेली आहे birthday ला. birthday कुठे आणि केव्हा होत आहे मला काहीही कल्पना नव्हती. सो आम्ही निघालेलो आहोत.
आज prajaktaचे 100K subscriber complete झाले, त्याबद्दल तिच्या मिस्टरांनी Surprise party ठेवली आहे. तर आम्ही सगळे इथे जमलो आहोत आणि अजून prajaktaला ह्याबद्दल काहीच माहिती नाही आहे. फक्त ते birthday आला जायचं आहे असं सांगून फक्त तिला घेऊन येणार आहेत. तर आता पुढचा ब्लॉग मी शूट करते.
इथे परिधी आणि Kaveri cake cutting table ready करत आहेत आणि अशा प्रकारची अरेंजमेंट केलेली आहे. आम्ही पण सगळ्या रेडी आहोत, तिचीच वाट बघत आहोत. इथे केक आणि ट्रायपॉड पण रेडी झाला आहे आणि तिच्या मिस्टरांचाही मेसेज आला आहे की ते आता घरून निघाले आहेत.
तर birthdayच्या व्हेन्यूला आम्ही पोहोचलो, पण बघते तर काय सगळ्या मैत्रिणी आणि माझे सगळे रिलेटिव्ह, आई-वडील इथे उभे होते आणि माझ्या मिस्टरांनी ऑर्गनाईज केली होती 100K सेलिब्रेशनची Surprise party. म्हणजे मला कुठेही कल्पना नव्हती की या सगळ्या गोष्टी होत्या आणि मला आता लक्षात आलं की ते मला साडी घालण्यासाठी आग्रह का करत होते, कारण जनरली असं कुठे बाहेरचे प्रोग्राम असले की मी साधा ड्रेस किंवा आपलं वन पीस वगैरे असं घालून निघते, परंतु त्यांनी मला खास आग्रहाने साडी घालायला लावली, कारण तिथे उत्सवमूर्ती मीच असल्यामुळे त्यांना असं वाटत होतं की ही छान दिसावी. तर इथे तुम्ही बघू शकता सगळेजण वेटिंगला होते, म्हणजे पाहत वाट बघत होते, कारण आम्ही येता येता आम्हाला 9 वाजले होते. सगळ्या मैत्रिणी आणि त्यांची फॅमिली असे सगळे आम्ही होते आणि मी एकदम शॉक झाले की एवढं सगळं अरेंजमेंट माझ्या मिस्टरांनी केली होती. तर मी खरं पाहायला गेलं तर बघतच राहिले या सगळ्या गोष्टी. तर इथे त्यांनी माझ्या नावाचा बॅनर बनवून घेतला होता, माझ्या चॅनलचा एक फोटो टाकलेला होता. त्यानंतर माझा जो मी रिसेंटली एक फोटो काढला होता, जे माझं यूट्यूब प्ले बटन आलं तेव्हा, तर तो एक फोटो त्यांनी केकवर अरेंज केलेला होता. आणि इथे आम्ही जे सेलिब्रेशन आहे ते करायला सुरुवात केली. सो त्यांचं हे जे प्लॅनिंग आहे ते साधारणतः 2 ते 3 दिवसापासून चालू होतं आणि मी त्यांच्याशी बराच वेळ त्यांना म्हणायचे की तुम्हाला माझं 100K झालं तरी तुम्ही माझं काही सेलिब्रेशन नाही केलं किंवा माझं स्टेटससुद्धा नाही टाकला तुम्ही. सो मी त्यांना खूप वेळा अशा गोष्टी बोलून दाखवल्या, परंतु त्यांच्या मनामध्येच या सगळ्या गोष्टी चालू होत्या की हिचं सेलिब्रेशन आपण अशा पद्धतीने करूयात आणि मला कुठेही कल्पना नव्हती. 2 दिवसापासून मी फक्त बघते त्यांच्याकडे की त्यांचे ना सारखे फोन चालू आहेत किंवा काहीतरी चालू आहे. मला त्यांनी असं सांगितलं होतं की माझ्या मित्राच्या मुलाचा वाढदिवस आहे आणि त्यासाठी आम्ही हॉल वगैरे बघतोय आणि असं सांगून ते बाहेर पडायचे आणि बऱ्याच वेळानंतर यायचे. तर मला काहीही कल्पना नव्हती. तर माझ्या आईवडिलांना पण त्यांनी बोलून घेतलं होतं. तर हे माझे मम्मी पप्पा आहेत आणि ते सुद्धा आले होते माझ्या सेलिब्रेशनला. त्यानंतर मैत्रिणी आहेत सगळ्या, त्यांच्या विथ फॅमिली सगळ्या मैत्रिणी आल्या होत्या. इथे भाऊ आणि भाऊजाई दोघेजणी आहेत हे. तर सगळ्यांना म्हणजे त्यांनी पूर्ण ठरवूनच सगळं नियोजन केलेलं होतं 2-3 दिवसापासून, कुठलीही कल्पना नाही. ही सुद्धा माझी मैत्रीण विद्या, तुम्ही हिला बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलं असेल. सो म्हणजे खूप सारं अरेंजमेंट केलेली होती. इवन विद्याला फारशा गोष्टी माहिती नव्हत्या, कारण ती माझी बेस्ट फ्रेंड आहे आणि आमच्या दोघींचं रोज बोलणं होतं, त्यामुळे तिच्याही कानावर फारशा गोष्टी नव्हत्या. ऑलमोस्ट सगळ्यांसाठीच ते Surprise होतं. त्यांनी एंड मोमेंटला बऱ्याच जणांना सांगितलं होतं. आणि हो, श्रद्धाला बऱ्यापैकी हा संपूर्ण प्लॅन जो आहे तो माहिती होता, कारण माझे मिस्टर तिला सांगून म्हणजे गिफ्ट वगैरे आहेत त्या अरेंज करत होते सगळ्या गोष्टी आणि ते कसा प्रोग्राम ठरवायचा मैत्रिणींना तिला सांगायला लावलं होतं. म्हणजे सगळ्यांना तिच्याकडून खबरी गेल्या होत्या. ही आहे कावेरी, ही आहे मनीषा, या सगळ्या माझ्या मैत्रिणी आहेत ज्या माझ्या जवळपास आजूबाजूला राहतात. तर इथे पल्लवी आणि आणखीन एका माझ्या मिस्टरांची पण मित्र आला होता, त्याची पण मिसेस वगैरे आहेत. म्हणजे सगळ्याजणी मस्त आम्ही जमलो होतो, सगळ्यांची फॅमिली होती, मुलं वगैरे होतो. तर खूप एन्जॉय केलं, खूप छान वाटलं. असं सगळे माझ्यासाठी वेळात वेळ काढून आले. तर यांनी मला दिलेले आहेत 3 गिफ्ट आणि ते कोणते आहेत ते आपण पुढे जाऊन बघूयात. तर आता सगळे फोटोज वगैरे काढून झाले आणि शेवटी वेळ आली ती म्हणजे गिफ्ट देण्याची. तर इथे ते मला गिफ्ट देत आहेत आणि त्यामध्ये पहिलं गिफ्ट आहे जे मला गरजेचं होतं आणि मी मागे पण त्यांना एकदा दोनदा बोलले होते की मला घ्यायचं आहे आणि तेच गिफ्ट त्यांनी मला आणलेलं आहे. आणि त्यांनी एक सोडून 2 आणलेली आहेत, कारण त्यांना असं वाटायचं की हिला कोणतं आवडतं, हिच्याकडे चॉईस असली पाहिजे, हे नाही तर ते, यासाठी त्यांनी 2 गोष्टी घेतलेल्या आहेत. आणि त्यामध्ये इथे तुम्ही बघू शकता त्यांनी माझ्यासाठी घेतलेला आहे एक वॉच. सो 2 प्रकारचे, एक ॲनालॉग वॉच घेतलेला आहे आणि एक आपलं जे नॉर्मल असतं तसं वॉच, असे 2 घड्याळ त्यांनी मला घेतलेले आहेत आणि दोन्हीही खूप छान आहेत, दोन्ही मला खूप आवडले. तर इथे आता लांबून दाखवते, नंतर तुम्हाला त्याचा जवळून दाखवेल. तर अशा प्रकारे दोन्हीही वॉच खूप छान होते. आणि दुसरं गिफ्ट ओपन केल्यानंतर फायनली तिसरं गिफ्ट ओपन केलं आणि तेव्हा मी मात्र खूपच भावूक झाले. सो तर हे तिसरं जे गिफ्ट होतं ते खूपच मला इमोशनल झाले मी ते बघून, कारण मी हा एक फोटो काढलेला होता, तो त्यांनी मोठी फ्रेम करून आणली आणि माझं प्ले बटन माझ्या हातात होतं. तर हे फोटो पाहून, हा जो फोटो आहे तो पाहून मी खूपच भावूक झाले. माझा संपूर्ण प्रवास माझ्या डोळ्यासमोरून असा फिरायला लागला आणि खूप इमोशनल झाले मी. ज्या माझ्या प्रवासामध्ये जे जे लोक माझ्यासोबत आहेत त्यांना आठवू लागले. आणि बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या मैत्रिणी वगैरे आपल्यासोबत असतात, तर मी पुढे जाऊन सांगणारच आहे की मी श्रद्धाच्या गळ्यात पडले पहिले, कारण श्रद्धा जी आहे ती नेहमीच मला मोटिवेट करत असते यूट्यूबसाठी आणि तुम्ही माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये सुद्धा तिला बघितलं असेल. अजूनही ती मला सांगत असते की prajakta तू हे कर ते कर, आणि तिच्याबद्दल मी बोललेलेच आहे. बाकीच्या माझ्या मैत्रिणीसुद्धा आहेत, त्याही मला प्रत्येक वेळेस प्रत्येक माझ्या सुखात दुःखात सपोर्ट करत असतात.
जशी विद्या आहे ती माझ्या नेहमीच सोबत असते, तुम्ही बघत असता आम्ही जिमला जातो किंवा सोबत कुठे बाहेर गेलं की फिरायला असतो. कावेरी आहे, माझी एक मैत्रीण आहे अजून एक स्वाती म्हणून आहे, तर तिची आता प्रेग्नन्सी जवळ आलेली आहे, डिलिव्हरी डेट, त्यामुळे ती येऊ शकली नाही. अजून एक मैत्रीण आहे ज्योती, ती बँगलोरला असते. तर इथे जेवढ्या मैत्रिणी होत्या माझ्या, तर त्या सगळ्या माझ्यासाठी आल्या होत्या वेळात वेळ काढून. आणि खरंच आमची जी बॉन्डिंग आहे ती खूप स्ट्रॉंग आहे, आमची फ्रेंडशिप खूप छान आहे आणि आमच्या प्रत्येकीच्या सुखादुःखात आम्ही सगळ्या एकमेकींच्या बरोबर असतो. तर खूप छान वाटलं, सगळ्या जणींनी हा प्रोग्राम माझा अरेंज केला.
मी कधीच कल्पना करू शकत नाही असं एवढं Surprise मला आयुष्यात कधी मिळेल. मी आजपर्यंत भांडली आहे त्यांच्याशी की मला तू कधीच Surprise देत नाही, मला कधीच गिफ्ट देत नाही. मला खरंच कल्पना नव्हती एवढं मोठं Surprise त्यांनी माझ्यासाठी प्लॅन केलं. माझा हा संपूर्ण जो प्रवास आहे त्याबद्दल थोडंसं बोलते. तर साधारणतः 2-3 वर्षापूर्वी लॉकडाऊनमध्ये मी माझं केक करणं स्टार्ट केलं. तेव्हा माझी सिया फक्त 4 महिन्याची होती. कधीच मोकळं बसायचं नाही असं पहिल्यापासून मनात होतं, त्यामुळे काही ना काहीतरी करत होते. कपड्यांचा बिझनेस लॉकडाऊनमध्ये बंद झाला आणि त्याच्यामुळे दुसरं काहीतरी आपण केलं पाहिजे असं वाटायला लागलं, म्हणून केकची सुरुवात केली. केक बनवायला लागले, शिकले. सिया लहान होती, तिला घेऊन घरातलं सगळं काम करून दिवसाला 3-3 4-4 केकचे ऑर्डर, काही दिवस तर असे होते की 13-13 14-14 केकचे ऑर्डर मी डिलिव्हर केलेले आहेत. आणि यामध्ये खूप मोठा सपोर्ट यांचा नेहमीच असतो. म्हणजे इवन मला कधी कधी 13-14 केक बनवायचे तेव्हा बॅटर बनवण्याचं आणि बेकिंग करण्याचं काम यांच्याकडे असायचं, मुलं सांभाळण्याचं काम यांच्याकडे असायचं. केकचे क्लासेस मी खूप सारे घेतले, त्यामध्ये सुद्धा माझा सपोर्ट सिस्टीम आणि माझ्या मागे उभं राहण्याचं काम यांचं होतं, कारण माझी मुलं सांभाळायचे हे पूर्ण. वेळ आली तर केकच्या क्लासमध्ये क्रीम बीट करून देणे, हा काय नको काय लागतं ते सगळ्या गोष्टी बघणे आणि खूप सारा सपोर्ट यांनी केलेला आहे. परंतु कुठेतरी अपेक्षा असते एक बायको म्हणून की तुम्ही आणखीन माझ्यासाठी काहीतरी स्पेशल करावं किंवा मला दोन शब्द प्रेमाने बोलावेत की हां तू हे केलंस, तर त्यांचं बोलणं खूप कमी आहे. त्याच्यामुळे मला ती माझी नेहमी तक्रार असते की तुम्ही नाही बोलत फार. बाकी यूट्यूबच्या प्रवासाबद्दल बोलायला झालं तर 2-3 वर्ष मेहनत केल्यानंतर मी 100K पर्यंत पोहोचले. सगळ्या मैत्रिणी सोबत आहेत सगळे. जेव्हा मी मोशीमध्ये आले तेव्हा श्रद्धाने मला मेसेज केला होता की मी तुझी सबस्क्रायबर आहे आणि आमच्याकडे गणपती बसले आहे, तू आमच्याकडे ये. परंतु एवढी फारशी ओळख नव्हती, परंतु हळूहळू त्यांची ओळख छान झाली, तिच्याशी ओळख झाली. मग तिच्याकडे जाऊन भेटले तिला, तिच्या घरच्यांना भेटले आणि तिथून पुढं आमच्या दोघींची मैत्री चालू झाली आणि आम्ही क्लासेस वगैरे घ्यायला लागलो. मला आज तागायत श्रद्धाकडून अजूनही मेसेज येतो की prajakta तू आज हा व्हिडिओ कर, आज तो व्हिडिओ कर, आज असं कर. ती अजूनही मला मोटिवेट करते आणि मला खूप आनंद वाटतो की माझं यूट्यूबचं जे बटन आहे ते सगळ्यात आधी श्रद्धाकडे पोहोचलं. मी तिला बोलले सुद्धा हे तुझं आहे, कारण ती मला आत्तापर्यंत प्रत्येक वेळेस मला कधी त्यांनी शांत बसू दिलं नाही, नाही तू हे कर, नाही तू ते कर, तू करत राहा काहीतरी, असं ती मला नेहमी सांगत असते. आणि त्यामुळे मी तिला त्या दिवशीच बोलले की हे तुझं पण आहे श्रद्धा, कारण तुझी पण तेवढा सपोर्ट आहे. बाकी आई तर नेहमीच प्रत्येक कमेंट वाचणार, कमेंटसाठी मला सांगणार की हिची अशी कमेंट आली आहे, तू असं कर, तू तसं कर. आई वडिलांचा सपोर्ट आहे, पूर्ण मैत्रिणींचा सपोर्ट आहे. कधीही मी म्हटलं की चला आपण काहीतरी करूयात तर लगेच मैत्रिणी हजर असतात. 100Kचं जेव्हा झालं होतं तेव्हाही मैत्रिणी सोबत होत्या. असं वादावादी चालू होते घरामध्ये, त्यामुळेही असं वाटायचं की चला आहेत आपल्या मैत्रिणीसोबत, परंतु त्यांच्या मनात खूप प्रेम आहे. प्रॉब्लेम एक आहे की त्यांना अजिबात दाखवता येत नाहीये, <laughs> परंतु आज त्यांनी ते मला खोटं ठरवलं की ते पण माझ्यासाठी खूप काही करू शकतात. तर thank you so much, तुम्ही सगळे इथे आलात आणि मला वेळात वेळ काढून एवढं माझ्यासाठी प्लॅन केलं आणि खरंच मला कल्पना नव्हती. आणि last but not the least, thank you once again की माझ्यासाठी एवढं सगळं तुम्ही केलं आणि मला कुठलीही भनक लागू न देता. आज मला यांच्या वागण्यावर डाऊट येत होता की माझा नवरा लपून लपून का फोन करतोय, कुणाला फोन करतोय, म्हणजे एक बायकोची दृष्टी, एक नजर अशी असते की काय चाललंय यांचं कळत नाहीये मला. तर मी म्हटलं रात्री झोपले का आता, आता फोन चेक करूयात की नक्की चाललंय काय, कुणाला फोन करतात, काय प्लॅनिंग चाललंय सगळं. कारण खरंच <laughs> आणि येता येता हिला फोन लागला, म्हटलं तुम्ही श्रद्धाला का फोन केला, <laughs> म्हणजे काहीच कल्पना नव्हती, काहीच माहिती नाहीये. आणि I am very surprise, खूप खूप मोठं Surprise आहे माझ्यासाठी. So thank you so much everyone, thank you.
तुमच्या दोघींना
नाव सांग ना तुझं. सेजल. तू कुठे बघितलंस मला?
मी आता काट्यामध्ये जाताना.
ओके,
आताच बघितलं, पण तिला राहवलं नाही गेलं तिथे, ती घेऊन आली मला, म्हणे मी सिल्वर बटन बघते चल.
अच्छा. होय.
तर शेवटी यांच्या मित्राची जोडीसुद्धा आलेली होती आणि एक छोटी सबस्क्रायबर भेटली जी मी तुम्हाला आधी दाखवले. सबस्क्रायबर नव्हती ॲक्च्युली, ती प्ले बटन बघून बघायला आली आणि त्यानंतर मग तिने माझं चॅनल सबस्क्राईब केलं. सो सगळी अरेंजमेंट मस्त केलेली होती मिस्टरांनी. आई मला दाखवत होती की बघ तुझ्या मिस्टरांनी हा बुके आणला आहे. तर खूप छान असा बुके त्यांनी आणला होता. त्यानंतर जेवणाची अरेंजमेंटसुद्धा खूप छान होती, कॅन्डल लाईट सगळीकडे लावलेल्या होत्या आणि आम्ही सगळे आता बसलेलो आहेत जेवायला. सो एका बाजूला आम्ही सगळ्या मैत्रिणी आणि आमचे सगळ्यांचे मिस्टर जे आहेत ते त्या बाजूला सगळ्यांचे बसलेले होते.
आणि मस्त जेवण केलं, छान जेवण होतं इथे. आणि जेवण केल्यानंतर छोटासा व्हिडिओ काढला आणि इथे तुम्ही बघू शकता सगळे आहेत सोबत.
Surprise प्रोग्राम जो आहे, जो माझ्या मिस्टरांनी अरेंज केला होता, तो फायनली पार पडलेला आहे. आणि सगळ्या मैत्रिणींना सगळ्यांना माहिती होतं. त्यांनी मला कुठेच कानोकान खबर लागू दिली नाही, कारण भेटीगाठी तर सगळ्यांशीच होतात, परंतु माहिती नव्हतं. तर thank you so much पुन्हा एकदा सगळ्यांना. Thank you,
Congratulation.
thank you, thank you. आणि हा कार्यकर्ता. चला, मम्मी पप्पा पण येणार होते हे माहिती नव्हतं, तर पप्पा आलेत, मम्मी आलेत, भाऊ आहे, भाऊजई आलेली आहे. सो सगळे प्रोग्रामला आलेले आहेत आणि खूप छान वाटलं. आणि बाकीचं तर तुम्हाला आता नंतर बोलते. चला,
फायनली साहेबांचं Surprise मिळालेलं आहे. खूप मोठं, एकदम अनपेक्षित, म्हणजे कधी मी कल्पनासुद्धा करू शकत नाही असं Surprise त्यांनी मला दिलंय.
हं.
एवढी मोठी Party माझ्या विरहित सगळी ऑर्गनाईज केली, मैत्रिणींना सांगून सगळ्या गोष्टी ठरवून सगळे गिफ्ट्स वगैरे अरेंज केले आणि काही कल्पना नव्हती. तर मला फक्त विचारायचं आहे की हे किती दिवसापासून प्लॅनिंग चालू होतं?
सुट्टीला आल्यापासून.
सुट्टी म्हणजे त्यासाठी सुट्टी घेतली.
सुट्टीला आल्यापासून प्लॅनिंग, सुट्टी घेतल्यापासून प्लॅनिंग.
तर त्यांची ऑफिसची कंपल्सरी लीव्ह चालू आहे सध्या 15 दिवसाची. आणि बरेच दिवस झाले, मी मागं पण त्यांना एकदा बोलले होते की तुम्ही एवढं 100K झालं तरी काही सेलिब्रेट केलं नाही किंवा काही बोललासुद्धा नाही, सेलिब्रेशन काही केलं नाही. तर त्यांच्या डोक्यात एवढा मोठा प्लॅन चालू होता, मला याचा कुठेही सुगावा लागला नाही. ते 2 दिवस झाले बाहेर जात आहेत, माझ्या मित्राच्या मुलाचा वाढदिवस आहे, त्याचं बुकिंग करायचं, हे करायचं, ते करायचं. आणि मी विचार करते की म्हणजे हे मित्र एवढे त्यांचे आहेत इथे, पण फार पण असं तेवढे पळतील त्यांच्यासाठी असं माहिती नव्हतं कधी, आणि जातही नाहीत ते फार, कारण ऑफिसचंच काम त्यांना एवढं असतं की त्यांचा दिवस तिकडंच जातो. आणि मी विचार करते 2-3 दिवसापासून की का सारखे पळतायत बाहेर, थोडंसं बाहेर जातात, हां मी हे करून आलो, मी ते करून आलो. त्यामुळे काहीच कल्पना नव्हती. मैत्रिणींनी सुद्धा मला कोणीही भनक लागू दिली नाही की असं असं माझ्या मागे प्लॅनिंग होतं आहे. आणि फार कोणाला माहिती नव्हतं बहुतेक, कारण त्यांचं त्यांचंच एकट्याचं प्लॅनिंग चालू होतं. सगळ्या गोष्टी, गिफ्ट असेल, बॅनर असेल, फोटो असेल किंवा काय अरेंजमेंट असेल, सगळी त्यांची होती. तर thank you नाही बोलणार, कारण thank you हा शब्द खूप छोटा आहे आजच्या गोष्टीपुढे. सॉरी बोलेल,
फॉरवर्ड.
सॉरी बोलेल, कारण मी 2-3 दिवसापासून त्यांच्यासोबत वाद घालते की तुम्ही असे का करता, असं का बोलत नाही, तसं का बोलत नाही. तर सॉरी बोलेल. आणि खूप खूप म्हणजे खूप वेगळ्या लेवलचं मला सॅटिस्फॅक्शन मिळालं. बघून इतका आनंद झाला की म्हणजे मी कल्पनाच नाही करू शकत की तुमचे थॉट्स एवढे पुढचे असू शकतात.
आपलं चॅनल झालं, एवढं सगळं झालं, आपण कुठलाच एक सेलिब्रेशन केलं नाही, म्हणून म्हटलं आता मोठं सेलिब्रेशन करायचं आहे आपलं.
तर सगळ्यांना त्यांनी बोलून घेतलं होतं. माझे आईवडील असतील, भाऊ भाऊजाई असतील, त्यांना पण बोलवलं त्यांनी. बहिणीला पण एका बोलवलं होतं, पण ती का नाही आली?
ऋषीला सुट्टी नव्हती, <clears throat> म्हणजे टाईम लेट होऊ शकणार होता.
तर बहिणीला पण बोलवलेलं होतं. तर छान अशी Party ऑर्गनाईज केली, सगळ्या मैत्रिणी आल्या होत्या आणि खूप छान वाटलं. तर काही फार नाही, पण शेवटचं एक thank you म्हणते, एवढं सगळं माझ्यासाठी केलं. ही गोष्ट मी कधीच नाही विसरणार, कधीच नाही. Thank you.
Okay, welcome.
तर चला, आजचा हा vlog जो आहे तो इथेच थांबवते. माहिती नव्हतं, सकाळी वेगळाच विचार करत होते आणि आता वेगळाच विचार आलेला आहे. विचार म्हणजे वेगळ्याच गोष्टी झालेल्या आहेत. तर चला, आजचा हा जो vlog आहे तो इथेच थांबवते. तुम्हाला कसं वाटलं यांचं Surprise कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात उद्याच्या व्लॉगमध्ये. Bye bye.
Bye.